यांनी सगळे म्हणते की नाही दादा, तुम्ही म्हणताय तसं फक्त महाराणीच्याच गुन्ह्यापुरता पण सीमित होतोय. पण पोलिसांनी जो मूळ गुन्हा दाखल करायला हवा त्याच्यामध्ये निखिल वागळे साहेबांचा जीव जाऊ शकतो किंवा असीम सरोदेंचा किंवा चौधरी साहेबांचा, तो गुन्हा अजून दाखल नाही.
तुला अजून माहीत होतं.
हा सर, त्या दिवशी सकाळपासून वातावरण होतं तसं की हे हाणून पाडणार किंवा त्याच्यामध्ये आज अशी मारामारी होऊ शकते, कारण की हजार दोन हजारच्या मॉपने ते आले होते. पहिली दोन अडीच तास त्यांनी सभा चालू होऊन नाही पाच ते साडेसात वाजे, आणि मग त्यांनी पोलिसांनी त्यांना डिटेन करून ठेवलं होतं घरी.
हा.
मग त्याच्या परिस्थिती वागळे साहेब निघाले, पण येताना मग हे सगळं चालू.
तुमच्या खटला का केला?
खटला.
तुमच्या केस
नाही, यांच्यावर नाही केली.
नाही
भाजप भाजप
बॅनर लावला तरी गुन्हा दाखल करतात.
सर आता काय आलंय, एक संदीप काळे आपला रिक्षा युनियनचा अध्यक्ष आहे आपल्या पक्षाच्या, त्यांच्यावर बॅनर लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. त्यांनी पाहिलं पाहिला पक्ष असा आला, बोर्ड लावला, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला.
त्यांच्या रिक्षा होतं ना?
हो. आणि काय नाही, हे आमचे चार पाच युवक युवती आहेत, लखन वाघमारे, प्रियांका खरात, प्रियांका सूर्यवंशी
नव्हतं इकडं अलीकडे पुलावर होतं, अलीकडे होतं, अलीकडे
आणि अक्षता भीमारे त्यांनी त्या
पोलीस स्टेशनला होते ना का?
पोलीस स्टेशनला होतं.
सुषमाताई सातपुते त्यांनी रागाच्या भरात त्या दिवशी ज्या दिवशी आपलं चिन्ह आणि नाव घेतलं त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी रागाच्या भरामध्ये आमचं आंदोलन संपल्यानंतर दादांच्या नावाची पाठी त्यांनी गोष्ट दिल्या. मी कॅमेऱ्यासमोर सांगितलं की मी यांचं समर्थन करत नाही, घडला प्रकार चुकीचा आहे. तर मागचे दोन तीन दिवस त्यांना रात्री मला साडेबारा कुत्री गाडी रात्री घरी भेटायला आले काल रात्री की यांच्यावर आज हल्ला होऊ शकतो. मी मंगळवारी सीपीची वेळ घेतो की आता हा ही पाच जणांची बाकीची आहेत ज्यांनी दादांच्या विरोधात घोषणा दिल्या असं नाही का ते आलं, मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली की मी पार्टीचं समर्थन करत नाही.
विचारा.
लोकांनी या मुलांनी रागाच्या भरात आमचं चिन्ह आणि नाव गेलं म्हणून घोषणा दिल्या, तर त्याच्यामुळे ह्यांच्यावरती काय खुलेआम नाही का धमकी दिली जाते मारून टाकण्याची, तसं काय होऊ नये. आज तर मी आता टीव्ही चॅनलशी बोललो की म्हणतात आता दादांनीच लक्ष घालावं की दादांना या शहरामध्ये गुंडगिरी वाढवायची का. माझी दादांना विनंती आहे, त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, माफी मागितली आहे मुलांनी. त्यांची मुलं सत्तावीस त्यांची मुलांची वय सत्तावीस अठ्ठावीस आहेत आणि हे सगळे वंचित घटकातले आहेत, बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे आहेत. यांच्या जीवाला उगाच काहीतरी चुकीचं होऊ नये. आणि मग
नाही, भाजप होता का?
सर भाजप पतित पावन आणि दादांच्या पक्षाची काय
आणि हिंदू संघटना कार्यकर्ते जे होते ते डिरेक्टली असे म्हटले की प्रशांत जगतापच्या गाडीवर आणि प्रशांत
अरे
ते डायरेक्ट गाडीच्या आम्हाला समोर आले आणि त्यांच्यातला आमदार म्हणत होता की प्रशांत जगताप
मी स्वतः ऐकायला
हे महत्वाचे होते.
मी ऐकले.
बस आम्हाला तोपर्यंत काही ग्रॅव्हिटी नव्हती, पण दादांच्या गटाच्या याच्यावर जो आरोप झाला ही मुलं होती, मी टू व्हीलरवर पुढे होतो, यांनी पोलीस चौकीमध्ये जबानी दिली की तिथं क्लिअर कट सांगण्यात आलं त्या दत्ता सागरेच्या दादांच्या गटाचे आहेत की प्रशांत जगतापची गाडी मोडा, प्रशांत जगतापच्या डोक्यात विटा घाला.
टोळी आहे, त्यांना मारा.
आणि माझ्या दृष्- माझ्या दृष्टीने सुद्धा ते धक्कादायक होतं, पण ठीक आहे म्हणतात हे राजकारण चालत असतं. पण आता हे लीडरपणे लढले म्हणून वागळे साहेबांना काम
आणि
दादा गाठीतलेच होते.
पोलीसवाले सर फक्त सिग्नलवर थांबले होते, त्यांना आम्ही बोललो पण असं चाललंय, पण ते आलेच नाही.
एक पण
तरी त्यांनी सिग्नल सोडले.
संरक्षणासाठी पोलीस फक्त बघत होते साहेब, बघत होते.
आणि तक्रार सुद्धा आमची नीट घेतलेली नाही.
साहेब, पण सर्वात महत्वाची भूमिका प्रशांत दादाची आहे, कारण फोन आले पहिले टू व्हीलर प्रशांत दादा
एकटे होते.
आणि त्यांच्या पाठीमागे मग हे सगळेजण गेले, त्यामुळे महत्वाची भूमिका प्रशांत दादाची.
दादा एकटे गाडीवर.
एकच गोष्ट सांगायची, टू व्हीलरवर होते फक्त, टू व्हीलरवर.
आज आणि ह्या गोष्टीमुळे दादा टार्गेटवर आहेत सध्या.
आज आहे ना पुणे शहरामध्ये ना आमच्या सगळ्यांचा कणा आहे ना प्रशांत दादा आहे.
असं काही नाही, असं काही नाही. मी साहेबांसाठी, शिव साहेबांसाठी.
रात्री साडेबाराला फोन आला.
त्यांनी रात्री साडेबारा सांगितलं.
मला साडेबारा
माझी जबाबदारी, मला कोणतरी घरी येऊन भेटलं की यांच्या मुलांना धोका आहे. मी रात्री साडेबारा यांना उठवलं की मा- तुम्ही माझ्या मुलांसारखे आहात, उद्या घरातून बाहेर पडताना जोपर्यंत मी म्हणतो तुम्हाला घराच्या बाहेर पडू नका, कारण की तुम्ही साहेबांसाठी थांबलेला, प्रशांत जगतापसाठी नाही. तुमच्या जीवाच्या जर काही बरं वाईट झालं तर ते मला आयुष्यभर काहीतरी डाग लागेल. पण आता म्हणतात मी आता एकदा सीपींची परवाची वेळ घेऊन सीपींना सांगणार की या शहरामध्ये मी टीव्ही चॅनलवर सांगितलं की दादांनी आता त्याच्यामध्ये मनाचा मोठेपणा दाखवा, या मुलांची तशी वय नाहीत की बाबा काहीतरी कुंशीपणा करण्याची, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, त्याच्यावर पडदा टाकावा.
अजून एक गोष्ट सांगायची ते तुम्ही आहे ना पुणे शहरासाठी एक सच्चा शिलेदार जो आहे ना, जो स्वाभिमानाने आमच्या सोबत म्हणजे तुमच्या विचारांसोबत राहतात ना, ते खरंच आम्हाला एक अं, एक स्वाभिमान आणि अभिमान आहे आमच्यासाठी. नाही दादा, तुम्ही आहेत म्हणून आम्ही
आम्ही युवती म्हणून डेअरिंग केली ते फक्त आणि फक्त दादांमुळेच केली.
नाही, काही नाही, तुम्ही उलट साहेबांवर या वयात मला साहेबांचा विचार करतोय तो माझ्यासाठी
नाही नाही साहेब आहेत.
त्यांना बोलू दे ना, त्यांना बोलू दे साहेबांना.
पण नेतृत्व तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो दादा.
त्यांच्या खूप साऱ्या बाईट्स आल्या. त्यांनी मला एक प्रश्न विचारला होता गाडीत असताना, जेव्हा गाडी हल्ला होता त्यांनी मला विचारलं तुला भीती वाटत नाही? त्यांनी त्यांच्या बाईट्स मध्ये पण सांगितलंय कालपासून. त्यांनी मला विचारलं की बाबा तुला काय भीती भीती वाटत नाही का? म्हणलं, मी राहिलो या पुण्याच्या पुण्यातले गल्लीबोळ मला माहिती आहे, त्याचं दगड मारताय यांची अंडी पिल्ली पण मला माहिती आहे, पण विषय असा आहे की मी पवार साहेबांचा कार्यकर्ता, मी घाबरणार नाही म्हटलं. मला शब्द देतो की तुम्हाला सभेच्या ठिकाणी घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार.
सभेच्या ठिकाणी एक वैशिष्ट्य त्या सभेचं, वैभवनी मा- वैभवच्या हातात माईक दिला वागळे साहेबांनी सभा चालू व्हायच्या अगोदर. वैभवने सांगितलं की मी पवार साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, म्हणून साहेबांसाठी मी आज वागळे साहेब तुमचं संरक्षण केलं. आणि वागळे साहेबांनी भाषण चालू केल्यानंतर वाक्य वापरलं की मी आज sharad pawar साहेबांचे आभार मानतो की sharad pawar साहेबांचे कार्यकर्ते आज माझ्यासाठी तर संघर्ष करायला आले.
नाही होते म्हणून मी जिवंत राहिलो, होते म्हणून मी जिवंत राहिलो असं सांगितलं.
आणि म्हटले.